Ladakhचा खरंच नेपाळ झालाय का? sonam wangchuk ही व्यक्ती खरंच राष्ट्रविरोधी किंवा राष्ट्रद्रोही आहे का? चला जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, माझी चावडी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा आपल्या चावडीवरचा जो विषय आहे तो म्हणजे काही दिवसांपासून आपल्या कानावर पडणारं Ladakhचं आंदोलन, तिथं झालेला हिंसाचार आणि त्यामागं ज्यांना कारणीभूत ठरवलं जातंय ते sonam wangchuk आणि त्यांना झालेली अटक. हे एकूणच नेमकं प्रकरण काय आहे चला जाणून घेऊयात. आता Ladakhमधलं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात, पण त्याच्या आधी sonam wangchuk ही व्यक्ती नक्की कोण आहे हे जाणून घेऊयात. आता काही दिवसांपूर्वीपर्यंत म्हणाल तर हे नाव अगदीच परिचयाचं नव्हतं लोकांच्या, परंतु अलीकडच्या काही दिवसांमध्ये न्यूजपेपर असेल किंवा न्यूज चॅनलमधून हे नाव इतक्यांदा झळकलंय की आता ते सर्वांच्या परिचयाचं झालंय. पण तरी त्यांची एक विशेष अशी ओळख मी तुम्हाला करून देतो आणि ती म्हणजे कोणती? थ्री इडियट्स नावाचा पिक्चर आपण सगळ्यांनीच बघितला. त्यातलं आमिर खान यांचं फुंगसुक वांगडू हे जे कॅरेक्टर आहे ते sonam wangchuk यांच्यावरून प्रेरित आहे असं म्हटलं जातं. अभियंता, शिक्षणतज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते असणारे sonam wangchuk हे त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील आणि पर्यावरणीय कार्यासाठी ओळखले जातात. sonam wangchuk यांनी student educational and cultural movement of Ladakh म्हणजेच सेकमोल या संस्थेची स्थापना केली आणि त्याचबरोबर हिमालयन इन्स्टिट्यूट ऑफ अल्टरनेटिव्ह या विद्यापीठाची देखील स्थापना केली. आता त्यांच्या शास्त्रीय आविष्कारांबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांनी 2021मध्ये आर्मीच्या जवानांसाठी सोलार हिटेड टेंट्सची निर्मिती केली, ज्यामुळं Ladakhच्या थंडीच्या प्रदेशात देखील आर्मीचे जवान निश्चिंतपणे राहू शकतील. त्याचबरोबर Ladakhच्या अनेक प्रदेशांमध्ये त्यांनी सोलार हिटेड मड होम्सची देखील निर्मिती केली होती. त्यांचा अजून एक अभिनव उपक्रम म्हणजे त्यांचा आईस स्तूप हा उपक्रम. यामध्ये वाहून जाणारं पाणी हे एका कृत्रिमरित्या तयार केलेल्या शंकू आकाराच्या बर्फाच्या ढिगामध्ये साठवलं जातं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये हे पाणी हळूहळू वितळून ते शेतीसाठी वापरता येतं. sonam wangchuk यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती अनेक वर्षांमध्ये बरेचसे पुरस्कार देखील मिळालेले आहेत, ज्यांची संख्या 16 पेक्षा जास्त आहे. यामध्ये प्रामुख्यानं आशियाचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा रॅमन मॅग्सेसे हा पुरस्कार येतो. त्याचबरोबर युनेस्कोने दिलेला पुरस्कार असेल किंवा अनेक विद्यापीठांनी दिलेल्या मानद डिलीट पदव्या असतील यांचाही समावेश होतो. मग प्रश्न असा पडतो की sonam wangchuk यांचं कार्य फक्त Ladakhमधल्या शैक्षणिक क्षेत्रापुरतं किंवा तिथं केलेल्या अभिनव उपक्रमांपुरतं मर्यादित राहतं का? तर नाही. sonam wangchuk हे Ladakhमधील सामाजिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय प्रश्नांना वाचा फोडणारं, तिथल्या गोष्टींसाठी झगडणारं एक महत्त्वाचं नाव आहे. तर ही झाली sonam wangchuk यांच्याबद्दलची थोडीशी माहिती. आता आपण बघूयात की Ladakhमधलं आंदोलन नेमकं कशामुळे सुरू झालं. तर Ladakhमधलं आंदोलन सुरू होतं 2020 पासून आणि या आंदोलनामागं प्रमुख 4 मागण्या आहेत. ह्या मागण्या नेमक्या कोणत्या आहेत? पहिली महत्त्वाची मागणी, Ladakhचा समावेश भारतीय संविधानाच्या अनुसूची 6 मध्ये व्हावा. दुसरी मागणी, Ladakhला स्वतंत्र स्वायत्त राज्याचा दर्जा मिळावा.
तिसरी मागणी, Ladakhला 2 खासदारांची नियुक्ती व्हावी. आणि चौथी मागणी, Ladakhसाठी स्वतंत्र अशा लोकसेवा आयोगाची स्थापना व्हावी. आता यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची मागणी म्हणजे Ladakhचा समावेश भारतीय संविधानाच्या अनुसूची 6 मध्ये करण्यात यावा. आता ही अनुसूची 6 नेमकी काय आहे हे जाणून घेऊया. तर भारतीय संविधानाच्या अनुसूची 6 नुसार राज्यांमधील ट्रायबल एरियाज म्हणजेच आदिवासी भागांना त्यांचे प्रशासनाच्या विशेष तरतुदी प्राप्त करून दिल्या जातात. याच अंतर्गत आदिवासी क्षेत्रांमध्ये ARC आणि ADC सारख्या स्वायत्त संस्थांची स्थापना केली जाते, ज्यांचा मुख्य हेतू आदिवासी समुदायांची संस्कृती, त्यांची ओळख, त्यांची जमीन, त्यांचे अधिकार, त्यांची भाषा यांचे संरक्षण करणं हा असतो. ADC किंवा ARC सारख्या संस्था म्हणजे आपल्या इकडच्या जिल्हा परिषदांसारख्या असतात, जिथं लोकनियुक्त सदस्य जातात आणि अशा संस्थांवरती नियंत्रण हे राज्याच्या राज्यपालांचं असतं. तर मग आता प्रश्न असा निर्माण होतो की अनुसूची 6 मध्ये Ladakhचा समावेश व्हावा ही मागणी योग्य आहे का? तर अगदी योग्य आहे, कारण Ladakhमधील जवळजवळ 70% समाज हा आदिवासींमध्ये मोडतो आणि इतकंच नाही तर Ladakhचाच भाग असणाऱ्या कारगिलमधील जवळजवळ 95% लोकसंख्या ही आदिवासी समाजातील आहे. मात्र लडाखवासियांनी केलेली ही मागणी पूर्ण होऊ शकत नाही याचं केंद्र सरकारकडून त्यांना उत्तर मिळालं आणि याचं कारण आपल्याला सापडतं ते 2019मध्ये, जेव्हा 2019मध्ये संविधानातील 371 हे कलम हटवण्यात आलं आणि यातून एकत्रित असणारं जम्मू काश्मीर हे राज्य विभागलं गेलं आणि जम्मू काश्मीर आणि Ladakh असे दोन वेगळे वेगळे नवीन केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले. केंद्रात सत्तेत असणारा BJP हा पक्ष त्यांच्याच 2019च्या निवडणुकीच्या प्रचारनाम्यामध्ये Ladakhला अनुसूची 6 मध्ये समावेश करण्याचा मुद्दा उचलून धरतो आणि निवडणुकीनंतर मात्र हा निर्णय घेण्यास असक्षम ठरतो. आणि याचं कारण आपल्याला सापडतं ते म्हणजे अनुसूची 6 मध्ये केंद्रशासित प्रदेशांचा समावेश करता येत नाही. आणि इथंच आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे लडाखवासियांची दुसरी मागणी, Ladakhला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा किंवा त्यांना स्वतंत्र अशी विधानसभा मिळावी. आणि याचं कारण म्हणजे जेव्हा पूर्वी जम्मू काश्मीर एकत्रित होतं त्यावेळी लडाखवासियांना त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून 4 आमदार आणि 2 खासदार निवडून देता येत होते. परंतु Ladakh स्वतंत्र झाल्यानंतर जम्मू काश्मीरला त्यांची अशी स्वतंत्र विधानसभा मिळाली, मात्र Ladakhच्या वाट्याला काहीच आलं नाही आणि लोकप्रतिनिधीच्या नावाखाली त्यांना फक्त निवडून देता येतो तो म्हणजे एक खासदार. यानंतर येते ती लडाखवासियांची तिसरी मागणी, ती म्हणजे Ladakhमधून 2 खासदारांची निवड करण्यात येईल. 371 हटवल्यानंतर कारगिल हा Ladakhचाच एक भाग झाल्यामुळं कारगिलमधून एक आणि उर्वरित Ladakhमधून एक अशा 2 खासदारांची निवड करण्यात यावी अशी मागणी लडाखवासियांकडून केली जाते. आणि यानंतर येते ती लडाखवासियांची चौथी मागणी, ते म्हणजे Ladakh राज्यासाठी स्वतंत्र राज्यसेवा आयोगाची स्थापना व्हावी. आणि याच कारणांमुळं आणि या मागण्यांमुळं 2020 पासून लडाखवासियांचा आंदोलनरूपी लढा सुरूच आहे. आता येऊयात ते sonam wangchuk यांना झालेल्या अटकेकडं आणि दिनांक 24 रोजी झालेल्या हिंसाचाराकडे. दिनांक 10 सप्टेंबर 2025 या दिवसापासून sonam wangchuk त्यांच्या 15 सहकाऱ्यांसोबत Ladakhमध्ये आमरण उपोषणाला बसले होते. यातूनच पुढे काही दिवसांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांची तब्येत बिघडल्यामुळं त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं.
दिनांक 24 सप्टेंबर रोजी आंदोलन करणाऱ्या काही जमावाला हिंसक वळण लागलं आणि यातूनच त्यांनी बीजेपीचं कार्यालय जाळलं. याचबरोबर काही गाड्यांची देखील जाळपोळ केली. यामध्ये 4 लोकांचा मृत्यू झाला तर जवळजवळ 80 ते 90 लोक जखमी देखील झाले होते. यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून सोनम यांनी आपलं उपोषण मागं घेतलं. मात्र झालेल्या हिंसाचाराला सोनम वांगचुक यांनाच केंद्र सरकारनं जबाबदार ठरवलं. केंद्र सरकारच्या मते सोनम वांगचुक यांनी केलेल्या भाषणांमुळेच हा हिंसाचार झाल्याचं सरकारचं म्हणणं आहे. आणि याचमुळं दिनांक 26 रोजी राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच NSA अंतर्गत सोनम वांगचुक यांना अटक करण्यात आली आणि त्यांना जोधपूर येथील कारागृहात हलवण्यात आलं. यानंतर मात्र चर्चांना चांगलंच उधाण आलं. लडाखचा नेपाळ झालाय का? लडाखमधलं आंदोलन हे जेनजींचं होतं का? सोनम वांगचुक ही व्यक्ती खरंच राष्ट्रद्रोही किंवा देशद्रोही आहे का? आता याबाबतचा काय तो योग्य निर्णय न्यायव्यवस्था नक्कीच करेल. कोणत्याही हिंसाचाराचा आपण समर्थन करत नाही, परंतु 2020 पासून आतापर्यंतचा लडाखचा लढा बघता त्यातील कोणत्याही मागण्या ह्या असंवैधानिक आहेत असं बघायला मिळत नाही. आपल्या हक्कांसाठी लढणं हे कधीच चुकीचं नसतं, परंतु हिंसाचार हा त्यामागचा योग्य मार्ग नाही. तर ही होती सोनम वांगचुक, लडाखमधील आंदोलन, त्या आंदोलनाला लागलेलं हिंसक वळण आणि सोनम वांगचुक यांना झालेली अटक याबद्दलची सविस्तर माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि हो, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.